नमस्कार, मी किरण वाबळे. वारी विधानसभेच्या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण राहता तालुक्यातील बाभळेश्वर या गावात आहोत. येथील मतदारांची आपण आज गप्पा मारणार आहोत. या विधानसभेचा आमदार कोण, येथील जनतेची पसंती कोणाला, कोण होणार इथला आमदार, चला गप्पा मारूया त्या मतदार राजाशी.
त्यांच्या शिक्षण संस्था आहे, आमचे लेकरं बाळ त्यांच्या संस्थेत शिकत्या, दवाखाना आहे त्यांच्याकडं, सगळ्या संस्था त्यांच्याकडे आहे. समोरच्या पार्टीकडे काय आहे? उमेदवाराकडे काय आहे? कोणची संस्था आहे समोरच्या उमेदवाराकडे? आमचा जर उद्या ऍक्सिडेंट झाला, काही झालं, एक रुपया घेत नाही साहेब आम्हाला. सगळं सांत्वन करायला साहेब आहे आम्हाला, दुसरं कोण आहे इथं? दुःखा सुखात सारं आमच्या शालीनताई आहे, नामदार साहेब आहे, सगळे सुजय दादा आहे, त्यांचे टोटल कार्यकर्ते आमच्या मागे आहे. मग यांचं समोरच्या पार्टीचं काम काय? कामच नाही ना. कोणची संस्था आहे त्यांच्याकडे म्हणून आम्ही त्यांना मतदान करावा? एक तरी संस्था दाखवा मला तुम्ही यांची परिसरात, इथं या परिसरात बुवा त्यांची एक संस्था आहे अशी, त्यांनी तुम्ही दाखवा मला. आमच्या लेकरा बाळांनी कुठं शिकायचं, नोकरी कुठं करायची? आणि आमचा कारखाना आहे, आमच्या कारखान्यात लोक कामाला आहे.
विधानसभा जोरात आहे आमच्या इकडे. विखे साहेब सोडून पर्याय नाही. विखे साहेबांकडे जे कार्य देले ते इथं कोणीच करू शकत नाही.
नामदार साहेब,
नामदार साहेब का नाही? सगळे नामदार साहेब करते इकडे.
नामदार साहेब म्हणजे नामदार साहेबाचं चाळीस वर्षापासून काम आहे. असं एक आणि दोन दिवसाचं नाही का एक वर्षापासून निघायचं आणि मत मागायचे. नामदार साहेबाचं म्हणजे जवळजवळ चाळीस वर्षापासून मतदारसंघामध्ये योगदान आहे. त्याच्या पलीकडे मग दुसरा माणूस का निवडायचा आम्ही? जर त्यांचं योगदान नसतं तर चाळीस वर्षापासून त्यांच्या मागं शिर्डी मतदारसंघ हा वेड्यासारखा का फिरला असता? याचं मला तुम्ही उत्तर देऊ शकता का? बरोबर आहे की नाही? जर त्यांचं जर मतदारसंघामध्ये काहीच योगदान नाही असं स- विरोधी पक्षनेते मानतात, त्यांची दहशत, दडपशाही, अमकं फलानं विस्तर काय असेल नसेल ते, जर त्यांची दडपशाही असती, त्यांची दहशत असती तर चाळीस वर्षापासून त्यांच्या मागं मतदारसंघ का फिरला असता? का आमदार साहेबाचे एवढे दिवाने का झाले असे लोक? बरोबर आहे की नाही? जर त्यांची दडपशाही असती, आज तुमची माझी काही दडपशाही, मी तुमच्या संग बोलू शकत नाही तर तुमचं माझं काहीतरी वाकडे, पण त्यांच्या जर आमच्या हाकेला जर ते एका तासभरामध्ये अर्ध्या तासात जेवढ त्यांचं अंतर जेवढं असेल तेवढ्या अंतरामध्ये अर्धा तास पाऊण तासात जर आमच्या समस्या सोडवण्यासाठी उपस्थित राहतात तर बाकीचे उमेदवार आम्ही का निवडून द्यायचे? याचं पण आहे आमच्या पुढं शिर्डी मतदार जनतेसमोर हा एक प्रश्न आहे.
साहेब, नामदार साहेब.
नामदार साहेब का इथे आले?
काम आहे त्यांची, पस्तीस वर्ष काम आहे, पालकमंत्री आहे, सगळे काम आहे. प्रवाह परिसर समृद्ध केलेला आहे त्यांनी.
आमचे साहेब विखे साहेब.
काय कारण काय उद्या विखे साहेबच का?
अ, त्यांचे एवढं काम आहे इथं का त्यांच्यासारखं काम नाही. त्यांच्या जीवावर इथं काही परपंच त्यांच्या जीवावर चा- त्यांचे संस्था आहे, कारखाने, हॉस्पिटल आहे, शाळा आहे, इथं प्रत्येकजण त्यांच्या कामाला जाऊन त्यांच्या ह्याच्यावर पोट भरतोय, त्यांच्या ह्याच्यावर लोकांची घरं चालतात. त्यां ते आहे म्हणून आम्ही आहे.
अ, काय सांगाल नेमकं शिर्डी मतदारसंघात कोणाचं वातावरण आहे, कोणाची हवा आहे?
विखे साहेबांचं.
विखे साहेबच का सगळे विखे साहेब करताय आले बघ?
विखे साहेबांचे सर्व कामं चांगले आमच्याकडं.
काय विकास कामं सांगताय ते?
बरेचसे कामं हे सांगू शकत नाही एवढे कामं आहे विखे साहेबांचे. आमच्या रस्त्याचे असतील, लाईटचे असतील, अं, जलजीवन वाहिनींचे आता जे पाण्याचं जे सुविधा केली ती, आणि आमच्याकडं पी एम टी दवाखाना आहे, एज्युकेशन संस्था आहे, कारखाने आहेत, तिथं लोकांसाठी रो रोजगाराचे आम खूप काही पर्याय आहेत. आणि आत्तापर्यंत त्यांची आम्हाला तसं काही अडचणच नाही आलेली. आणि लोकांना पाण्याची जी अडचण असते दैनंदिन जीवनामध्ये, आमच्याकडे रोज पाणी येतं नळाला, काही अडचणच येत नाही त्या पाण्याच्या विषयाशी. आणि शिर्डीचं पण जे विषय होता, शिर्डीतल्या लोकांचे जे जे काही गोष्टी अडचणीच्या होत्या त्या पण सॉल्व्ह झालेल्या आहे. जे फुलाचा विषय होता, त्या म- मंदिरामध्ये हार प्रसादाचे जे फुलं आहेत ते पहिले चालू नव्हते, आता चालू केले त्यांनी.
काल कोर्टाचा निर्णय झाला.
आमचा पक्ष म्हणजे विखे साहेबच.
या ठिकाणी अ, दुकानचे मालक आहेत. अ, काय नाव तुमचं?
साहेब पंकज भालेराव.
काय वाटतं नेमकं एक व्यावसायिक म्हणून तुम्ही आज शिर्डी मतदारसंघात कोणाला पसंत देणार?
अं, साहेब आता आम्ही जे साहेबांविषयी म्हणजे सांगायचं जर झालं तर दोन शब्दात सांगणं शक्य नाही तुम्हाला. साहेब म्हणजे सर्वे सर्व साहेब आमच्यासाठी दैवतापेक्षा कमी नाही. आता मी एक व्यवसाय, साधा व्यावसायिक आहे आणि लोहगाव गावातून बाभळेश्वर सारख्या ठिकाणी मी व्यवसाय करतो. तीन वर्षापूर्वी आदरणीय नामदार साहेबांकडे गेलो, शालिनताईंकडे गेलो, तर ताईंना म्हणलं मला व्यवसायासाठी माझी अत्यंत हाल हालाकीच्या परिस्थितीतला माणूस मी सर्वसाधारण, का मला ताई साहेब मला काहीतरी योजना जर असेल का पैशासाठी बुवा कर्ज वगैरे काही भेटेल तर मला तुम्ही सहकार्य करा. तर मला ताईंनी न साहेबांनी काय सुचवलं, जनसेवेमार्फत मला सांगितलं, तिथे गेलो, त्यांच्या अधिकारी लोकांनी सांगितलं मला प्रवरा बँकेने पद्मश्री व्यावसायिक कर्ज योजना आणली. मग पद्मश्री व्यावसायिक कर्ज योजना आणली तर मग ती योजनेकडे मी साहेबांकडे गेलो, तिथं कानडे साहेब होते पद बँकेमध्ये मॅनेजर, त्यांना भेटलो. तर त्यांनी मला अल्प अटीवर आणि कुठलंही तारण न घेता मला पाच लाख रुपयाचं कर्ज त्यांनी मला दिलं. आणि पाच लाख रुपयामध्ये आज माझा त्यांच्या कर्जामुळं माझा इतका सुंदर व्यवसाय चालू आहे का आज अल्पावधीत माझं सर्व तालुक्यात जे नाव झालंय आणि मला सर्व तालुक्यातले सर्व ग्राहक येतात माझ्याकडे आणि सर्व समाधानी होऊन जातात, हे केवळ नामदार विखे कुटुंबांमुळं. हा त्यामुळं आणि राहिलं इलेक्शनचा प्रश्न, तर साहेबाविषयी नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेबांविषयी जर मला सांगायचे तर त्यांच्या चांगल्या कामाच्या पावत्या शंभर कारण आहे माझ्याकडे सांगायला. सपोज विरोधक आहे आपले कोणी असते साहेबांना विरोध करणारे, आम्हाला त्यांच्याशी काही मला त्यांच्याशी काही माझं देणं घेणं नाही, पण त्यांनी त्यांचे दहा कारणं सांगावं का का मतदान करावा. आणि माझ्यासारख्या माणसाने जर विचारलं तुम्ही विखे पाटलांना का मतदान करणार आहे, तर माझ्याकडे शंभर कारण आहे. साहेब तुम्हाला एक विषय सांगतो, छोटासा विषय आहे. माझ्या आईला साप चावला होता घोणस नावाचा दोन हजार आठ साली, दोन हजार आठ साली. तर आपलं ग्रामीण भाग आहे, लोहगाव सारखं गाव आहे, इथं दवाखान्याची सुविधा नाही, कुठं काही नाही. तर मला त्या टायमाला, आता तुम्ही एक पत्रकार आहेत ठीक आहे, पण मला काय काम आलं, मला पद्मश्री डॉक्टर बाळासाहेब विखे पाटलांनी उभी केलेली प्रवरा मेडिकल ट्रस्ट. माझी आई एवढं सिरियस म्हणजे घोणस साप चावल्यानंतर माणूस वाचत नाही. माझ्या आईला तिथं पंधरा मिनिटात नेलं गेलं. माझ्याकडे रविवारचा दिवस होता, पैसे नव्हते, तरी साहेबांनी सांगितलं ऍडमिट करून घ्या. माझ्या आईवर विलाज चालू झाला आणि माझी आई आज एकदम, आज माझ्या आईने सत्तरी पार केली. म्हणजे मला आनंदाची गोष्ट आहे ना. मग हे कारण आहे माझ्याकडे साहेबाला का माझं कोणी कारखान्यात काम करत नाही, कोणी नाही. मी कोणत्या पक्षाचा आहे, मी कोणत्याच पक्षाचा नाही, मी एक सर्वसाधारण व्यावसायिक आहे आणि पण मी फक्त विखे पाटलांनाच मतदान करणार.
रामदास पवार, लोहगाव.
तू इथं राहणार आहे का? ओके. तर काय वाटतं बरं तुला, अं, सगळे Vikhe Patil Vikhe Patil करतायत, तू काय सांगशील नेमकं यंदाचं वातावरण काय?
विखे पाटलांचं काम करेल, त्यांनी सगळ्यांचे कामं करेले. इथं लाखांनी लोक त्यांच्याकडे कामाला आहे, त्यांचे पगार वाढ आहे चांगली, त्यांचे कामं तसं असल्यामुळे विखे पाटीलच येणार.
मी एक साधारण कुटुंबातला मुलगा असून मी प्रवराच्या एक संस्थेत काम करतो. तर विधानसभेची वारी म्हणण्यापेक्षा मी प्रथमतः तुम्हाला हे सांगेन का विधानसभेची वारी शोर सीट आहे. नामदार साहेब नामदार Radhakrishna Vikhe Patil हे पुन्हा एकदा लाख सव्वा लाख मताच्या फरकाने निवडून येणार, त्यात कुठलीही शंका नाही. पण सध्या स्थितीला काय झालं का प्रवरेच्या कर्मचाऱ्यांचं भांडवल केलं जातं किंवा त्यांना पगार नाही, त्यांच्या उपासमार आहे, वेठबिगार आहे, असं काही एक प्रकार नाही. एकदम सुजलम सुफलम आहे. ज्या वेळेस विखे कुटुंब एखाद्या निवडणुकीपुरतं विकास कामं करते नाही, त्यांचं विजन आहे. गेल्या तीस पन्नास वर्षापासून त्यांच्या संस्था सुरळीत चालू आहे. त्यांनी संस्था वाढी रूपीला नेलेल्या आहे. त्या संस्था बंद पाडण्याचं पाप त्यांनी कुटुंबांनी केलेलं नाही. आणि उरला विषय प्रवरेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्याचा विषय, तर कर्मचारी हा सुजलम सुफलम आहे. कर्मचारीची काळजी घेण्यासाठी Vikhe Patil कुटुंब स्वतः कटिबद्ध आहे. ज्या वेळेस कोविडचा प्रसंग होता त्यावेळेस सगळे लोक घराच्या आतमध्ये होते, फक्त Vikhe Patil कुटुंब हे स्वतः कुटुंबातले चार सदस्य त्यांचे कंटिन्यू रस्त्यावर होते, लोकांच्या मदतीसाठी होते. त्या कोविडच्या काळात ह्या विरोधक कुठे गेले होते, माझा हा प्रश्न आहे. विरोधक आज म्हणतात का दहशत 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 नेमकी काय? हा दहशतीची व्याख्याच मला कळलेली नाही आजपर्यंत. दहशत म्हणायचं झालं तर मग त्यांची दहशत एक आहे का विकास कामावर त्यांची खूप दहशत आहे, विकास कामं करायच्या बाबतीत दहशत. आणि जो त्यांच्यावर जो आरोप लावला जातो कर्मचाऱ्यांना अमकं केलं तमकं केलं, असं काही एक प्रकार नाही आहे. विखे कुटुंब कर्मचाऱ्यांची काळजी घेण्यासाठी कटिबद्ध आहे. सन्माननीय नामदार स्वतः सक्षम आहेत, त्याच्यामुळं कर्मचाऱ्यांची काळजी विरोधकांनी करू नका. माझी विरोधकांना हीच विनंती आहे. कर्मचारी सक्षम आहे आणि कर्मचाऱ्याची काळजी घेण्यासाठी विखे कुटुंब कटिबद्ध आहे. दुसरा विषय असा का कोविडच्या काळात हेच विरोधक घरात बसले होते, दादांनी दोन हजार रेमडेसिवीरची उपलब्धता केली.
सख्खा भाऊ सख्ख्या भावाच्या अंत्यविधीला नव्हता, आई नव्हतं, बाप नव्हता, त्यावेळेस हे कुटुंब रस्त्यावर होतं हो, मास्क घालून. त्यावेळेस कुठे गेले होते विरोधक? त्यांना काळजी नाही वाटली का? आज विधानसभेची निवडणूक लागली आणि स्वतः शाल घालायची आणि बोंबलत यायचं का बुवा आम्हाला काळजी, त्यावेळेस कुठे गेलती? खरी माणसाला माणसाची गरज कोरोनामध्ये होती. दादांनी दोन हजार रेमडेसिवीर आणले, त्यांच्या मागे कोर्टाचे झटे लावून दिले कुणी? ह्याच लोकांनी, हेच विरोधक. त्याच्यामुळं फार काही टेन्शन घेण्याचं काम नाही. माझी मतदार लोकांना विनंती आहे, मतदार हा राजा असतो, त्यांना माझी विनंती आहे का बाबा हो, कोणत्याही भूलथापीला पाळी बळी पडू नका. येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला एक नंबरचं बटन दाबून सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे.
साहेब हाच आमचा पक्ष, बाकी काहीच नाही. <clears throat> विरोधक नाही, कोणीच काही नाही.
काय काम करतो? काम काय करतो?
मी काय नाही, शेती करतो.
शेती करतो.
हा, काय फुलवार,
काय आहे शेतीमध्ये आता? ओके. अं, काय भावना आहे तुझ्याबद्दल, नेमकं काय भावना आहे?
मका, भावना काहीच नाही. फक्त नामदार साहेब तेच काम करू शकतो, विरोधक कुणीच काम नाही करू शकत. फक्त बोलतो आपा विरोधकांच्या. एम I D C आणली साहेबांनी, एवढं आरोग्य केंद्र इथं मोठं, पी एम टी फुकट आहे सगळं, काय लागत लोकांना बाकी? रोजच्या सुविधा आहे, ज्या रोजच्या गरजा आहे त्या आमच्या इथंच पूर्ण होत्या ना, आम्ही काय बोंबलत दिलो, बरोबर आहे का नाही? फक्त आमचा पक्ष नामदार साहेब, एम I D C आणली, बाकी काय कारखाना आहे, सहकारी सगळं, बाकी काय लागत? रोजच्या गरजा इथंच पूर्ण होत्या.
वारं कधीच बदलत नाही आमच्याकडं. आमचा पक्षच Vikhe Patil पक्ष आहे, त्याच्यामुळं हे वारं वगैरे जे बाहेरच्या लोकांचं काय असेल, वावड्या असतील त्या, पण Vikhe Patil हाच आमचा पक्ष आहे आणि कायमस्वरूपी तोच राहील. त्याच्यामुळे साहेबांना भरघोस मताने निवडून येतील, यात काही शंका नाही.
लोक म्हणतात की विखे पाटलांची दहशत आहे या मतदारसंघात, काय सांगाल त्याच्याबद्दल?
तर त्यांचं मला क्यू येते. आता दहशत कशाला म्हणतात किंवा काय, इथं जर तुमचं सगळं व्यवस्थित चालू आहे, आता आम्हाला वीस टक्के बोनस कंटिन्यू दोन वर्ष दिला आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित वेळेवर चालू आहेत, जे मागाल ते भेटतं आम्हाला. त्याचा दहशत हा गौण वाघ्या, दहशत कधीच नाही. एनी टाइम अवेलेबल असतात, दादा असो, मॅडम असो, साहेब असो, त्यांच्याकडे केव्हाही गेलं तर आमचा अं, जो शंका आहे त्याचं शंभर टक्के निरसन केलं जातं.
फक्त विखे साहेब एकच, विखे साहेब.
पाल आहे असं आहे ते. अं, सर, अं, काय सांगाल नेमकं काय वातावरण आहे सध्या मतदारसंघात?
मतदारसंघात फक्त नामदार साहेब आणि नामदार साहेबच आणि नामदार साहेबच येणार. आठव्यांदा नामदार साहेबच आमदार होणार, नामदार साहेब पुन्हा नामदार होणार.
नामदार साहेब.
नामदार साहेब का पण नेमकं?
ते जसं पांडुरंग विठ्ठल रुक्मिणी आहे, जे आपलं आशास्थान आहे, दैवत आहे महाराष्ट्राचं, तसं या शिर्डी विधानसभाचं दैवत आहे आपलं विठ्ठल रुक्मिणी. आणि अं, विठ्ठल रुक्मिणी म्हणजे नामदार साहेब आणि शालिनीताई. तिथे गेल्यावर अर्ध्या रात्री डोकं टेकवलं, आशीर्वाद भेटला तर आपल्याला सगळं विठ्ठल रुक्मिणी दर्शन झाल्याशिवाय राहत नाही.
थोडी भावना तुमची या ठिकाणी त्यांच्यावरती आहे, काय कामं सांगाल त्यांची नेमकं?
आठ दिवसापूर्वी आमचा एक मित्र ऋषिकेश दुबे, एक त्याला निमोनिया आणि प्लॅस्टिक ॲनिमिया झाला. सूर्यदादा भेटून गेले दोन तारखेला येऊन, दोन नोव्हेंबरला.
त्याच्यानंतर त्याला पी एम टीला ॲडमिट केल्यानंतर रात्री एक दिवस थोडी परिस्थिती सिरियस झाली. साडे अकरा वाजता आम्ही साहेबांना भेटायला गेलो. साहेब साहेब साडे अकरा वाजता रात्री आम्हाला भेटले. तो अत्यानंद आहे आम्हाला का बाबा त्याला पुढे काय प्रोसेस करायची, कुठं न्यायचं, काय करायचं, न्या तुम्ही, मी आहे. हे थाप देणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता नामदार साहेब आहे.
माझ्या पंजो आजोबा पंजोबांपासून आम्ही साहेबांचे कार्यकर्ते आहोत. आजपर्यंत आमच्या कुटुंबाला साहेबांनी प्रत्येक वेळेस कुठल्याही कामात कुठल्याही अडीअडचणी साहेब आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. माझ्या आईच्या हॉस्पिटलच्या वेळेस ज्यावेळेस कोविडमध्ये माझ्या आईला कोविड झाला त्यावेळेस प्रवरा हॉस्पिटलने आम्हाला खूप सहकार्य केलं. त्यावेळेस आम्हाला बाहेर जायची आमची ऐपत नसताना साहेबांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. पी एम टी मार्फत आम्हाला खूप आजपर्यंत कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला, आमच्या सगळे सोयऱ्यांना, पाहुण्या रावळ्यांना खूप आजपर्यंत फायदा झालेला आहे. त्यामुळं आमचं मतदान हे फक्त साहेबांनाच आहे. आणि
इथलं बाभळेश्वरमधील नागरिकांच्या आपण गप्पा मारल्या, नागरिकांचं मत या ठिकाणी त्यांनी अं, व्यक्त केलं आहे. मात्र येणारी वीस तारीख ठरणार या विधानसभेचा आमदार कोण होणार. भेटूया पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार.